नमस्कार, मी स्वाती, स्वातीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासोबत अगदी हेल्दी ब्रेकफास्ट रेसिपी शेअर करणार आहे. तर रेसिपी करायला तर अगदी सोपी आहे, त्याहून खायला तर अगदी टेस्टी. तर नक्कीच रेसिपी आजची तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुमचे काही सजेशन असतील ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत राहा. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. पण हो, अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज गाईज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुमचे काही सजेशन असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत राहा आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते ते देखील मला कमेंट्समध्ये नक्की कळवत राहा. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी एका बाउलमध्ये मी दोन कप रवा घेणार आहे. जाड बारीक कुठल्याही प्रकारचा रवा या ठिकाणी चालू शकेल. तर दोन कप रवा मी मेजरमेंट कपानुसार घेतलेला आहे. तुम्ही अगदी वाटीने देखील हे प्रमाण घेऊ शकता. तर आता थोडंसं पाणी घालून घेऊयात. त्याचप्रमाणे दोन मोठे चमचे आंबट दही या ठिकाणी मी घेतलेला आहे. आंबट दही शक्यतो घ्या. या ठिकाणी दह्याऐवजी ताक घेतलं तरीही चालेल. तर पाहू शकताय मी दोन मोठे चमचे दही घेतलेलं आहे. आता हे छान आपण मिक्स करून घेऊयात आणि रवा फुलण्यासाठी आपण हे बॅटर असंच दहा मिनटं झाकून ठेवणार आहोत. तर दहा मिनटाकरिता मी हे छान असं झाकून ठेवणार आहे. तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस पाहूयात. तर दहा मिनटं झालेले आहेत. तर रवा छान असा आपला फुललेला आहे. अगदी आपली बाकीची तयारी होईपर्यंत रवा मस्त फुलतो. तर पाहू शकताय आता यातच आपण काही भाज्या घालणार आहोत. तर घरात ज्या अवेलेबल असतील त्या भाज्या तुम्ही घालू शकता. तर मुलांच्या आवडीनुसार देखील तुम्ही या ठिकाणी भाज्या घेऊ शकता. तर इथं मी लाल आणि हिरवी रंगाची शिमला मिरची घेतलेली आहे. त्याचप्रमाणे बारीक चिरलेला एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. एक छोटी वाटी फ्रेश मटार घेतलेला आहे. त्याचप्रमाणे बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्याचप्रमाणे इथं मी मिक्स हर्ब्स ऑरेगानो घेतलेला आहे अर्धा अर्धा चमचा. त्याचप्रमाणे जिरी पावडर घेतलेली आहे अर्धा चमचा. अर्धा चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे. त्याचप्रमाणे अर्धा चमचा मिरी पावडर घेतलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला हे सगळे जिन्नस व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ घालून घेऊयात. त्याचप्रमाणे अगदी थोडीशी मी चिली फ्लेक्स घालून घेतलेली आहे. रेड चिली फ्लेक्स इथं या ठिकाणी घालायचे आहे. तुम्हाला याऐवजी बारीक चिरलेली हिरवी मिरची देखील घालू शकता. आता हे सगळे जिन्नस छान व्यवस्थित आपण एकत्र करायचे आहेत. थोडंसं पाणी घालून आपण याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊयात.
आता यातच आपण अर्धा चमचा खायचा सोडा घालायचा आहे. खायचा सोडा नसेल किंवा घालायचा नसेल तर तुम्ही याऐवजी इनो फ्रूट सॉल्ट घातलं तरीही चालेल. तर त्यावरती मी थोडंसं पाणी घालून ॲक्टिव्ह करून घेतलेला आहे सोडा. आता हे बॅटर आपण छान व्यवस्थित असं एकत्र करून घेऊयात. आता या ठिकाणी मी एक केक पात्र घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी कुकरचा डब्बा जरी घेतला तरीही चालणार आहे. यावरती आपण अर्धा चमचा तेल घालून छान ग्रीसिंग करून घ्यायचा आहे हा डबा. हे केक पात्राला मी छान असं ग्रीसिंग करून घेतलेलं आहे. तुम्ही याऐवजी ताटाला सुद्धा करून घेऊ शकता. त्याचप्रमाणे छोट्या छोट्या डिश किंवा वाटीमध्ये देखील ही रेसिपी तुम्ही करू शकता. तर पाहू शकताय हे सगळं बॅटर आता आपण या पात्रामध्ये घालून घेऊयात. तर आता पाहू शकताय एकदा छान टॅप करून घेतलेला आहे मी या ठिकाणी. तर इथं गॅसवरती मी एक ग्लासभर पाणी छान पॅनमध्ये उकळत ठेवलं होतं. याच्यावरती एक स्टँड ठेवलेला आहे आणि यावरती आपल्याला हा केकचा डब्बा ठेवायचा आहे. यावरती मी आता एक पॅनचं झाकण ठेवून यावरती जड वरवंटा ठेवलेला आहे. तर पाहू शकताय दहा ते बारा मिनटं आपण हे छान स्टीम करून घेणार आहोत. तर आता बारा मिनटं झालेली आहेत. तर पाहू शकतोय आता आपण सुरीने हे पाहून घेऊयात. सुरीने एकदा चेक करून घेऊयात. तर पाहू शकताय सुरी एकदम क्लीन निघलेली आहे, म्हणजे अगदी परफेक्ट असं आपलं हे बॅटर स्टीम झालेलं आहे. तर आता थंड करण्यासाठी आपण हे बाहेर असं थोड्या वेळासाठी ठेवूयात आणि पूर्ण थंड झालं की याच्या कडा आपण सोडवून घेऊयात. तर इथं मी हातानेच या कडा सोडवून घेत आहे. अगदी सुरीने जरी केलं तरीही चालणार आहे. तर पाहू शकताय आता आपण मस्त जाळी आलेली आहे या ठिकाणी पाहू शकताय, अगदी स्पॉन्ज आलेला आहे. तर आजची आपली रेसिपी खरंच खूप सोपी आहे करायला. नक्की या प्रकारे रेसिपी ट्राय करून पहा. तर पाहू शकताय त्याचा थिकनेस पाहू शकताय आणि स्पंज देखील खूप मस्त आलेला आहे. तर आता आपण सुरीने किंवा पिझ्झा कटरने याला कट करून घेऊयात. तर ज्याप्रमाणे आपण पिझ्झा कट करतो त्याचप्रमाणे आपण कट करून घेणार आहोत.
तर अगदी या ठिकाणी आपल्याला तेल अजिबातच लागलेलं नाही आहे, फक्त दोन चमचे तेल आपण या ठिकाणी आता घेणार आहोत. तर अगदी कमी तेलामध्ये हा अगदी झटपट होणारा नाश्ता आहे. तर पाहू शकताय मी तव्यावरती दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि तवा पूर्ण आपण आता छान ग्रीस करून घेऊयात. या पूर्ण रेसिपीमध्ये फक्त दोन चमचे तेलच आपल्याला लागणार आहे, त्यामुळे अगदी हेल्दी ब्रेकफास्ट रेसिपी आहे, नक्की ट्राय करून पहा. आता यावरती मी थोडेसे काळे तीळ आणि थोडेसे पांढरे तीळ घालून घेणार आहे. गॅस अगदी मीडियम ठेवायचा आहे. आता हे एक एक पीस आपण तव्यावरती ठेवून घेऊयात आणि अगदी शॅलो फ्राय करायचे आहे. अगदी एक साईड याची छान होऊ द्यायची आहे. तर रेसिपी खरंच करायला सोपी आहे, त्यामुळे नक्की नक्की ही रेसिपी ट्राय करून पहा. मी बऱ्याच वेळा ही रेसिपी ट्राय केली आणि खरंच घरातील सर्वांनाच ती खूप आवडली. अगदी पोटभरीचा नाश्ता होतो, त्यामुळे नक्की करून पहा. तर आता आपल्याला या दोन्ही साईडने असंच क्रिस्पी आपल्याला छान शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. अगदी जबरदस्त नाश्ता होतो. तर पाहू शकताय मी एक साईड याची छान असं क्रिस्पी होऊ देणार आहे. आता ही तुम्हाला मी साईड पलटी करून दाखवते आहे. तर पाहू शकताय आता ही साईडसुद्धा आपल्याला छान अशी क्रिस्पी करून घ्यायची आहे. तर पाहू शकताय अगदी मस्त एकदम क्रिस्पी झालेली आहे. या साईडने सुद्धा आपण खूप छान असं भाजून घेतलेले आहेत, शॅलो फ्राय करून घेतलेले आहेत हे सगळे पीस. तर पाहू शकताय अगदी क्रिस्पी झालेले आहेत. तर रेसिपी करायला खरंच खूप सोपी आहे आणि खायला तर त्याहून टेस्टी आहे. तर आता मी एका सर्विंग डिशमध्ये ही सर्व करणार आहे.
तर गाईज, माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवत राहा. आणि तुम्ही माझे व्हिडिओज कुठल्या सिटीमधून पाहतात, कुठल्या गावातून पाहतायत ते देखील मला कमेंटमध्ये नक्की कळवत राहा. तर पाहू शकताय या ठिकाणी आपली रेसिपी मस्त झालेली आहे या ठिकाणी. आणि तुम्ही पुदिन्याची चटणी किंवा केचप सॉसबरोबर कशासोबतही खाऊ शकता. तर कशी वाटली माझी आजची ही रेसिपी? रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज वेळात वेळ काढून माझी आजची रेसिपी पाहिल्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. तर अशाच छान छान रेसिपी आणि माझे नवीन नवीन व्हिडिओज पाहत राहा आणि स्वातीज किचनला सबस्क्राईब नक्की करा. तर thank you.